नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपलेही मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला शेतकऱ्याच्या योजना, शेतकऱ्यासाठी नवीन नवीन माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळत असते. मित्रांनो, तरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला असे शात शासकीय योजना, विद्यार्थी योजना, शेतीपूरक सर्व माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सरकार घोषणाबाजी करत असते मित्रांनो, शेतकऱ्यांना अनुदानाची घोषणा करत असते. या व्हिडिओमध्ये असे शिंदे सरकारने घोषणा केली आहे, त्याबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघूया व्हिडिओ.
त्याचे पंचनामे असतील, त्यांना मोबदला असेल, नुकसान भरपाई असेल. ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आतापर्यंत इतिहासात पंधरा हजार कोटी रुपये नुकसान भरपाई आपण दिली. शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये विविध योजनांसाठी आपण दिले. सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीत दोन चार प्रकल्प मंजूर केले होते. राजूला माहित आहे आपण किती केले, एकशे बावीस सिंचन प्रकल्प आपण मंजूर केले. हे पहिलं सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार. आणि म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल, आज देश गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं, पन्नास साठ वर्षामध्ये गरिबी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले, पण गरिबी हटली नाही. गरीब हटला परंतु गरिबी नाही हटली. पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या रेषेच्या वर आणलं, दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आज हा फरक आहे. आज पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षात झालं. आज दहा वर्षामध्ये केलेला कारभार बघा आणि पन्नास साठ वर्षात केलेला कारभार बघा, जर त्याची तुलना केली तर त्याची एका दहा वर्षाची हिमालया एवढी उंची जाईल आणि साठ वर्षाची एक छोटी टेकडी दिसेल. हा फरक आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना केल्या, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, माता भगिनींसाठी. आपल्या सरकारने एकच ठरवलंय की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे आणि तरुण यांना रोजगार मिळाला पाहिजे, गरीबाला न्याय मिळाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच मी आज एवढंच सांगेन की समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही. आरोप प्रत्यारोप, शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज त्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील ज्यांचं नाही आहे, ते आज भ्रमिष्ट झालेले आहेत. त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभैर झाले, त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. तर बाप एक नंबर नाही बेटा दस नंबरी असं काम सुरू आहे. काही आरोप अनापशनाप आरोप करायला लागले. काय म्हणाले, काय नीच म्हणाले, नीच म्हणून शिवी या तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली. एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार? अशा लोकांना तुम्ही जवळ करणार? आज शेतकऱ्या
कुठे काहीवर घरच्या घरच्या काऊन लाईट नाही का त्याला? मग अंधारामध्ये तर कोण आणत नाही, पण मग रस्त्यात दिसायला तर पाहिजे.